चित्रपट आणि चित्रकलेतल्या उल्लेखनीय योगदानासाठी ज्येष्ठ दिग्दर्शक पद्मभूषण पुरस्कार विजेते राजदत्त आणि सुप्रसिद्ध चित्रकार पद्मश्री वासुदेव कामत यांचा मुंबईत सत्कार करण्यात आला. संस्कार भारती संस्थेच्या वतीनं अभ्यासोनी प्रकटावे या विशेष कार्यक्रमाचं काल रवींद्र नाट्य मंदिरात आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हा सन्मान करण्यात आला. राजदत्त आणि वासुदेव कामत यांच्या अद्वितीय कलासाधनेविषयी यावेळी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. चतुरंग प्रतिष्ठानचे विद्याधर निमकर यांनी वासुदेव कामत आणि राजदत्त यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या कलायात्रेतील प्रेरणादायी अनुभव, दृष्टिकोन आणि कलाविषयक सखोल विचार याविषयी या दोन्ही मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, माजी खासदार विनय सहस्रबुद्धे, ज्येष्ठ गायिका उमा मंगेशकर, माफ करा, ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यावेळी उपस्थित होत्या. कला, संस्कृती आणि सर्जनशीलतेविषयीच्या मान्यवरांच्या विचारांनी नवी ऊर्जा दिली असल्याची प्रतिक्रिया आशिष शेलार यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यभरातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडी.